नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा आजचा विषय आहे की देव आणि सद्गुरू जर एकाच वेळेस आपल्या दारात येऊन उभे राहिले तर पहिला नमस्कार तुम्ही कोणाला कराल? आजच्या व्हिडिओत हा तुम्हासाठी प्रश्न आहे आणि नक्कीच कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणाला पहिला नमस्कार घालाल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कलियुगातही गुरुचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. चातुर्मासातील पहिली आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा, ती होऊन गेली आहे दहा जुलैला. आणि भारतीय संस्कृतीत परंपरा आणि यामध्ये गुरुचे महत्त्व आणि महात्म्य खूप आहे. आणि यंदा गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व खूप वाढलेलं होतं आणि कायमच वाढलेलं असतं. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानलं जातं आणि गुरुपौर्णिमेला गुरुपूजनही केलं जातं. पण आपले सद्गुरू आणि प्रत्यक्ष देव दोघेही एकाच वेळेस जर दारात समोर येऊन उभे राहिले तर पहिला नमस्कार कुणाला कराल असा प्रश्न मनात आला तर याचं उत्तर काय असेल जाणून घेऊया. अगदी प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीत गुरुपौर्णिमेला साजरी करण्याची परंपरा आहे. पूर्वी गुरुकुल पद्धत रूढ होती. गुरुकडून ज्ञानप्राप्ती केल्यानंतर स्वगृही परतण्यापूर्वी गुरुदक्षिणा देण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जात असे असं सांगितलं जातं. भारतात पुराण काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. पूर्वीच्या काळी शिष्य गुरुकडे आश्रमात राहत असत. ज्ञान संपादनासाठी शिष्याला सुखवस्तू जीवनाचा त्याग करावा लागत असे. मात्र गुरुकुल परंपरा कमी झाली आहे आणि गुरुकडून ज्ञान घेण्याची प्रथा आजही तशीच आहे. आयुष्यात चांगला गुरु मिळणं भाग्याचं लक्षण समजलं जातं बरं का. तर गुरु म्हणजे काय? कलीने ब्रह्मदेवांना गुरु शब्दाचा अर्थ विचारला तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितलं की ग कार म्हणजे सिद्ध होय आणि र कार म्हणजे पापाचे दहन करणारा, उकार म्हणजे विष्णूचे अव्यक्त रूप, तसेच गुरु हाच ब्रह्म, विष्णू आणि महेश हे त्याचे त्रिगुणात्मक रूप आहे. या पलीकडे जे परब्रह्मतत्व आहे ते जाणण्यासाठी गुरूंचा आश्रय घ्यावा लागतो. गुरुचे कार्य महान कार्य आहे. आपल्या शिष्याच्या चांगल्याचा विचार करून त्यांना आपल्याजवळील ज्ञान आणि अनुभव निरपेक्षपणे आणि प्रामाणिकपणे देणं हे गुरुचं खरं कार्य असतं. गुरुपौर्णिमा ही फक्त आध्यात्मिक, धार्मिक गुरूंना वंदना नसून तर त्यानिमित्ताने शिक्षण, लेखन, चित्रकला, मूर्तिकला, गायन, वादन, अभिनय, विविध क्रीडा, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्र इत्यादी सर्व क्षेत्रातील गुरूंबद्दल कृतज्ञता असते. प्राचीन काळापासून हिंदू धर्मात साजरा होणारा हा टीचर्स डे आहे. तर ही गोष्ट किंवा ही माहिती आपण आपल्या गुरुपौर्णिमेच्या व्हिडिओमध्ये ऐकलेली आहे आणि मीही सांगितलेली आहे.
जीवनात गुरुचं महत्त्व काय आहे? आपण गुरु म्हणून दत्तगुरू, स्वामी समर्थ, गजानन महाराज, गगनगिरी महाराज, शंकर महाराज, गोंदवलेकर महाराज, नारायणगिरी महाराज, रामगिरी महाराज अशा दैवी गुरूंची उपासना करतोच ना. याशिवाय अनेक जण संत महंत, योगी सिद्ध पुरुष सत्पुरुषांना आपल्या गुरुस्थानी मानत असतो. ते आपल्याला आयुष्याचा मार्ग दाखवतात, अध्यात्माचा मार्ग दाखवतात आणि जीवन मृत्यूच्या पलीकडच्या प्रवासाला घेऊन जातात. त्यांची उपासना केल्यामुळे न सुटणारे प्रश्नही आपोआप सुटत जातात. शिष्याची आध्यात्मिक तयारी पुरेशी झाली की गुरुच त्याचा शोध घेत त्याच्याकडे येतो. गुरु त्याच्या जवळील ज्ञान आणि अनुभवातून शिष्याला मार्गदर्शन करत असतात. जीवन जगत असताना या ज्ञान आणि अनुभवाची प्रत्येकाला गरज असते. स्वानुभवातून शिकण्यापेक्षा एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेतल्यामुळे जीवनातील समस्या लवकर सोडवता येतात आणि जीवन सुखी समाधानी होतं. जीवनात गुरुविषयी तरणोपाय नाही असं म्हटलं जातं. प्रत्येकाचाच गुरु ठरलेला असतो. शिष्याच्या अंगी योग्यता आली की गुरु त्याचा शोध घेत येतो. सर्वशक्तिमान परमेश्वर असताना गुरुची गरज काय? परमेश्वर हा सर्वशक्तिमान तर आहेच हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. ब्रह्मांडातील सगळ्या शक्ती त्याच्याकडे आहेत असे आपण मानतो आणि असं असताना गुरुची गरज काय असा प्रश्न मनात येणं स्वाभाविक आहे. पण आपल्या घराजवळील जरी पंचवीस हजार व्होल्ट्स इतक्या उच्च दाबाचा विजेचा जनरेटर जरी असला तरी आपण त्याला आपल्या घरातील वायरिंग थेट जोडू शकत नाही, कारण इतकी प्रचंड शक्ती धारण करण्याची कुवत आपल्या घरातील वायरिंगमध्ये नसते. म्हणून त्यासाठी ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था केलेली असते. त्याचप्रमाणे सर्वशक्तिमान परमेश्वराची पंचमहाभूतांची शक्ती इतकी प्रचंड आहे की बहुसंख्य सामान्य माणसं ती शक्ती, त्याची कृपा थेट प्राप्त करून घेऊ शकत नाही. म्हणून गुरु हा एक मानवी रूपातील ट्रान्सफॉर्मर अत्यावश्यक असतो. तो तुमचे कर्म, तुमची क्षमता, तुमची गरज पाहून तुम्हाला ही शक्ती किती, कधी आणि कशी द्यायची हे ठरवतो. तुम्ही या शक्तींचा गैरवापर करणार नाही याची खात्री पटल्यावर गुरु तुम्हाला आणखीनही भरभरून देतो. सद्गुरू आणि प्रत्यक्ष देव एकाच वेळी जर दारात येऊन उभे राहिले तर तुम्ही पहिला नमस्कार कोणाला कराल हा आपल्या व्हिडिओचा मेन मुद्दा. मगाशी सांगितलेल्या उदाहरण जर घेतले तर प्रत्यक्ष देव समोर आला, भगवंत दारात येऊन उभा राहिला तरी त्याला ओळखण्याची कुवत, क्षमता सद्गुरू गुरूंमुळेच आपल्यात निर्माण झालेली असते. आपल्यावर भगवंत ईश्वर प्रसन्न झाला तरी त्याला ओळखणारा गुरुच असतो. गुरु स्वतः प्रसन्न झाला तर ईश्वर आपल्या अधीन होतो असं मानलं जातं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर झालेल्या अपार गुरुकृपेमुळे प्रत्यक्ष भगवंत किंवा देव आपल्या दारात आलेला असतो. त्यामुळे सद्गुरू आणि प्रत्यक्ष देव एकाच वेळी दारात येऊन उभे राहिले तर पहिला नमस्कार नेहमी सद्गुरूंना गुरुला करावा असं म्हटलं जातं. शिष्याची योग्यता आणि क्षमता सिद्ध झाल्यावरच सद्गुरू कृपेमुळे देवाची प्राप्ती होऊ शकते असं म्हटलं जातं. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलंच असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.